श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कुंभ राशीसाठी चोवीस तारखेपासून सव्वीस तारखेचा काळ अत्यंत शुभ असणार आहे. या राशीसाठी चोवीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत कुठलीही गोष्टी खास होऊ शकतात. अशा काही गोष्टी खास होणार आहेत ज्यावर तुमचा स्वतःचा सुद्धा विश्वास बसू शकणार नाही. मित्रांनो, राशीसाठी नेमका कसा असणार आहे हा वर्ष? कुंभ राशीचं करिअर, शिक्षण, लव्ह लाईफ आणि आरोग्याच्या दृष्टीकोनी नवीन आठवडा कुंभ राशीसाठी अत्यंत फलदायी असणार आहे. याविषयी आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ की कुठल्या गोष्टी खास होणार आहेत. हे जाणून घेण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. तर मित्रांनो, नातेसंबंध प्रामाणिक राहणार आहेत. जोडीदारासोबत चढ उतार असू शकतात आणि ते तुम्ही काळजीपूर्वक हाताळण्यात जास्त लक्ष केंद्रित करणार आहात. तुमच्या प्रेम प्रकरणात अहंकार येऊ देऊ नका. तुमच्या नात्याला तुमचे पालक समर्थन करतील आणि तुमचे प्रेम विवाहापर्यंत पोहोचू शकते. तर तुमचा प्रियकर कधीकधी हट्टीही होऊ शकतो, ज्यामुळे समस्यासुद्धा उद्भवू शकतात. या समस्येवर आपण शांतपणे निरसन करणे किंवा शांत डोक्याने विचार करून निर्णय घेणे अत्यंत फायदेशीर ठरू शकते. पण यातून कुठलाही वाद विकोपाला जाणार नाही किंवा तुमच्या प्रेमसंबंधांना तडा जाणार नाही. प्रेम प्रकरणात गंभीर समस्यांना तोंड देणे असतानाही नम्र राहा, कारण ही नम्रता तुमच्या विवाह जोडीमध्ये अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. विवाहित लोकांना त्यांचा जोडीदारासोबत अधिक संवादाची आवश्यकता भासू शकते, कारण घरात किरकोळ वाद होऊ शकतात. याकरता आपण शांत राहणे आणि शांत डोक्याने विचार करून निर्णय घेणे अत्यंत गरजेचे आहे. तुमच्या व्यवसायात तुम्ही चांगली प्रगती करणार आहात. तुम्हाला चांगल्या प्रमाणात मोठा नफा मिळणार आहे. तुम्ही जर परदेशात किंवा एखाद्या मोठ्या शहरामध्ये बिझनेस करण्याचा किंवा तुमची इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला दुप्पट किंवा तिप्पट पटीने फायदा होणार आहे. तुम्ही नोकरी करण्याचा विचार करत असल्यास किंवा पदउन्नतीची अपेक्षा करत असाल तर तुमचा हेतू योग्य लोकांपर्यंत पोहोचवा, त्यातून तुमची मोठी मदत होऊ शकते आणि तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी किंवा पदउन्नतीच्या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो. तुम्ही अशा ठिकाणी तुमच्या बॉसवर इम्प्रेशन टाकाल तर त्याचा जास्त फायदा होणार आहे. तुमचा बॉस तुमचं ऐकू शकतो. नेटवर्किंग फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळे सहकार्यांशी कनेक्ट व्हा आणि तुमचे संपर्क वाढवा, जेणेकरून तुमचा बिझनेस किंवा तुमची नोकरी तुम्हाला मोठ्या स्तराला घेऊन जाऊ शकते.
तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या मार्गात येणारी आव्हानांना स्वीकार करा. नक्कीच तुम्ही यश प्राप्त लवकर करणार आहात. कुंभ राशीची आर्थिक स्थिती कशी असणार आहे? आर्थिक दृष्टिकोनातून नियोजन आणि निर्णय घेण्यासाठी हा काळ अनुकूल ठरणार आहे. या काळामध्ये तुम्हाला कुठलीही धनहानी, वित्तहानी होणार नाही. या आठवड्यात या दिवसात तुम्ही अगदी निश्चिंत राहू शकता. पुढील महिन्यासाठी नीट बजेट ठेवावे लागेल. भविष्यात बचत करण्याचा विचार करा. आवेगपूर्वक खरेदी टाळा आणि त्याऐवजी दीर्घकालीन नफ्यावर लक्ष केंद्रित करा. आर्थिक सल्लागार आणि विश्वासू मित्राचा सल्ला घेतल्यास मौल्यवान माहिती मिळू शकते. यातून आपले नुकसान होण्यापासून आपली बचत होऊ शकते. गुंतवणूक करताना विचारपूर्वक करा. सुज्ञपणे निवड केल्याने तुमच्या आर्थिक स्थितीत स्थिरता आणखीही वाढू शकते. यातून आपली आर्थिक परिस्थिती चांगल्या प्रकारे वाढू शकते. आपल्या दैनंदिन दिनचर्येत निरोगी सवयीचा अवलंब करा. तुमच्या आहाराकडे लक्ष केंद्रित करावे लागेल आणि तुम्ही संतुलित आहार घेत राहा, कारण या आठवड्यामध्ये तुम्हाला ॲसिडिटीसारख्या किंवा डोकेदुखी, मायग्रेन, कानदुखी, घसादुखी अशा समस्या तुम्हाला उद्भवू शकतात. याकरिता योग्य आहार आणि योग्य वेळी झोप अत्यंत गरजेची आहे. कुंभ राशीच्या लोकांना या आठवड्यात आपली कामं पूर्ण करण्यासाठी घाई करावी लागेल. वेळ वाया घालवता जमणार नाही. व्यावसायिक भागीदारासोबत सुरू असलेले मतभेद तुम्ही दूर करू शकता शांततेत आणि नियोजनाखाली. या आठवड्यात नशीब तुमच्या बाजूने असणार आहे. तुमचा मान सन्मान वाढणार आहे. व्यवसायाच्या विस्तारासाठी योजना असल्यास त्यात तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होणार आहे. चार भिंती बाहेरचे खेळ तुम्हाला आकर्षित करतील. ध्यानधारणा आणि योगांचा तुम्हाला मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. चंद्रग्रह तेवीस जानेवारीपासून गुरुवार तूळ राशीत स्थित राहणार आहे. आपल्या राशीपासून चंद्र तिसऱ्या स्थानी असेल. आज कार्यातील यश व प्रतिस्पर्धात्मक विजय तुम्हाला बुद्धी आपल्या मनावर राहिल्याने आपणास प्रसन्नता वाटणार आहे. आपण प्रत्येक ठिकाणी यश प्राप्त करणार आहेत. भावंडासह घरात काही बेत ठरवाल. मित्रस्नेही यांच्यासह एखादा प्रवास होऊ शकतो. प्रकृती उत्तम राहू शकते. आर्थिक लाभ व प्रिय व्यक्तींचा सल्ल्यासह यामुळे आपणास खुश बातमीही मिळू शकते. आपण आनंदी राहू शकता. शांत चित्ताने नवीन कामाचा आरंभ करा. आचरण आणि विचरण शांत असू द्या. नशिबाची साथ आपणास उत्तम प्रकारे मिळणार आहे.